श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या 11 सूत्री कार्यक्रमातील कृषी सेवा, शेतकरी मार्गदर्शन व विकास हा चौथा उपक्रम ग्रामीण भागासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा उपक्रम शेतीत उत्पादन वाढवण्यासोबतच शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे आणि पर्यावरणाचे रक्षण करणे यावर लक्ष केंद्रित करतो. 4. कृषी सेवा आणि शेतकरी मार्गदर्शन हा उपक्रम नैसर्गिक आणि शाश्वत शेती, सस्टेनेबल अँड नॅचरल फार्मिंग या तत्वज्ञानावर आधारित आहे. 1. नैसर्गिक शेतीवर भर, फोकस ऑन नॅचरल फार्मिंग. सेवा मार्गाद्वारे शेतकऱ्यांना रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा वापर कमी करून किंवा पूर्णपणे थांबवून नैसर्गिक, झिरो बजेट शेती कशी करावी याचे प्रशिक्षण दिले जाते. शून्य खर्चाची शेती. रासायनिक खतांवर आणि बियाण्यांवर होणारा खर्च कमी करून शेतीत उपलब्ध असलेल्या नैसर्गिक संसाधनांचा, उदा. गोमूत्र, शेण, पालापाचोळा वापर करण्यास शिकवले जाते. बीजामृत आणि जीवामृत. शेतात जीवामृत, मायक्रोबियल कल्चर आणि बीजामृत, सीड ट्रीटमेंट कसे तयार करावे आणि वापरावे याचे प्रात्यक्षिक दिले जाते. यामुळे जमिनीची उत्पादकता, फर्टिलिटी नैसर्गिकरित्या वाढते. 2. पाणी व्यवस्थापन, वॉटर मॅनेजमेंट. पाण्याची बचत करणे आणि उपलब्ध पाण्याचा योग्य वापर करणे यावर विशेष भर असतो. जलसंधारण, वॉटर कन्झर्वेशन. गावतलाव, विहिरी आणि शेततळ्यांचे खोलीकरण व शुद्धीकरण करण्यासाठी श्रमदान केले जाते. पाणी व्यवस्थापन तंत्रज्ञान, ठिबक सिंचन, ड्रिप इरिगेशन आणि तुषार सिंचन, स्प्रिंकलर इरिगेशन यांसारख्या आधुनिक तंत्रांचा वापर करण्यास मार्गदर्शन केले जाते. 3. आधुनिक मार्गदर्शन आणि प्रशिक्षण. शेतकऱ्यांना जुन्या पद्धतीसोबतच आधुनिक ज्ञान देण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. शेतकरी मेळावे. तज्ज्ञ शेतीतज्ज्ञ आणि यशस्वी शेतकऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळा आणि मेळावे आयोजित केले जातात. पीक नियोजन. कोणत्या हंगामात कोणते पीक घ्यावे, मातीनुसार, सॉइल टाईप पिकांची निवड कशी करावी आणि आंतरपीक, इंटरक्रॉपिंग पद्धतीचा वापर कसा करावा याचे मार्गदर्शन केले जाते. 4. आर्थिक व सामाजिक आधार, इकॉनॉमिक अँड सोशल सपोर्ट. केवळ शेतीत मदत न करता शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य केले जाते. कष्टकरी सेवा. शेतीत मदत करण्यासाठी सेवाकऱ्यांमार्फत वेळोवेळी श्रमदान आयोजित केले जाते. बीज बँक, सीड बँक. देशी आणि उच्च दर्जाच्या बियाणांची देवाणघेवाण करण्यासाठी बीज बँकांची स्थापना केली जाते. शेतकऱ्यांचे समुपदेशन. कर्ज आणि इतर आर्थिक समस्यांमुळे आलेल्या नैराश्यातून बाहेर पडण्यासाठी आध्यात्मिक मार्गदर्शन केले जाते. निष्कर्ष. कृषी सेवेचा उद्देश शेतकरी हा केवळ अन्नदाताच नाही, तर तो पर्यावरणाचा रक्षक आणि आदर्श नागरिक बनून सन्मानाने जीवन जगला पाहिजे, हा आहे.